पाऊले चालली नाणीजची वाट, मन आतुरले घेण्या गुरुदेवांची भेट. जय सियाराम. मी प्राची कामथे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून वसुंधरा संवर्धन जनजागर करीत उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मंडळी, आज या वसुंधरा पायदिंडीचा सलग तेहतीसावा दिवस. भक्तांच्या जीवनात खरा आनंद कोणता तर आपल्या गुरुदेवांचे दर्शन घेण्याचा. हाच आनंद घेऊन यात्रिकींनी आज आठशे चार किलोमीटरचा हा खडतर मार्ग पार केला आहे. वसुंधरा संवर्धनाचा व पर्यावरण रक्षणाचा ध्यास घेऊन एक एक पाऊल पुढे सरसावत नियोजित अंतर कापत श्री क्षेत्र नाणीजधामला पोहोचून आपल्या गुरुदेवांची भेट कधी होईल आणि या वसुंधरा पायदिंडीची पूर्ती होईल हाच संकल्प घेऊन ही यात्रिकी मार्गस्थ झालेले आहे. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण पाहत आहोत या दिवसाचे पहिले सत्र. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि या भक्तीच्या सोहळ्यात वसुंधरा संवर्धनाचा जागर करूया. जय सियाराम. स्वागता नटून आली उषा ही बावरी, हळुवार साद घाली उठा हो लवकरी, सद्गुरू उठा हो लवकरी. सूर्यनारायणाचे तेजस्वी आगमन झाले. पक्षाच्या किलबिलाटाने भक्तिमय वातावरणात प्रातःकाळी मंगल काकड आरती संपन्न झाली.
जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
यात्रेकरूंच्या अंतःकरणात नवी ऊर्जा जागृत झाली. यात्रिकींची लगबग सुरू झाली. नियोजित मार्गावर वेळेत प्रस्थान करण्यासाठी झटपट तयारी सुरू झाली आणि भक्तिभावाने यात्रेची पुढील वाट गाठण्यासाठी ही यात्रिकी सज्ज झालेत. धूपदीपांच्या सुवासिक दरवळ संपूर्ण वातावरणात पसरला. सगळीकडे नवचैतन्य निर्माण झाले. या अलौकिक स्पंदनासह रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे यथासांग विधिवत पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकी आणि भक्तांच्या समवेत दुपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सुवासिक फुलांचा सुगंध दरवळत होता आणि वातावरण भक्तिभावाने अगदी ओतप्रोत भरून गेले होते. मखमली फुलांनी सजविलेल्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायदिंडीने जल्लोषात व आनंदात नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
निसर्ग हा आपल्या सर्व सजीवांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक आहे. मानवी जीवनासाठी निसर्ग हा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. परंतु आजकाल मानव विविध विकास करत असताना मानवाकडून निसर्गाकडे दुर्लक्ष होते आहे आणि नकळतपणे निसर्गाची हानी होते आहे. निसर्ग ही देवाने दिलेली सर्वात मौल्यवान देणगी आहे. निसर्ग आपले पालनपोषण करतो. निसर्गाने आपल्या सर्व मूलभूत गरजा पूर्ण केल्या आहेत. आपण श्वास घेत असलेली हवा असो, आपण शेती करत असलेली जमीन असो, आपण जे पाणी पितो किंवा आपण जे अन्न खातो ते सर्व निसर्गाकडूनच आलेले आहेत. निसर्गाशिवाय सजीवांचे अस्तित्व अशक्य आहे. निसर्ग हे नैसर्गिक भौतिक जग आहे. आपली पृथ्वी निसर्गाने समृद्ध आहे आणि निसर्गाचे सौंदर्य अतुलनीय आहे. निसर्गाने मानवजातीची काळजी घेतली आहे आणि त्याचे कायमचे पोषण केले आहे. निसर्गाशिवाय मानव राहूच शकत नाही आणि मानवानेच हे समजून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या भावी पिढ्यांसाठी निसर्गाचे संवर्धन करणे आपले कर्तव्य आहे. आपण निसर्गाचा ऱ्हास करणे थांबवले पाहिजे. नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून पृथ्वीवरील सजीवांचे जीवन कायमस्वरूपी सुरक्षित राहील.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे रेवणसिद्ध मंदिर, रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. येथे सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वप्रथम रथामध्ये विराजमान जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे पंचोपचारे पूजन करण्यात आले.
योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
त्यानंतर अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत इंदुबाई प्रभाकर कार्डेल. अन्नदान म्हणजे फक्त अन्न देणे नाही, तर एखाद्या जीवाला आशा देणे होय. त्यांच्या हातून हे पवित्र कर्म संपन्न झाले. त्यांचे हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरुभेटीची आस ही शब्दात सांगता येत नाही, तर ती प्रत्येक यात्रिकींच्या पावलात झळकते आहे. वसुंधरा पायदिंडीमध्ये चालणारे हे यात्रेकरू गेल्या सलग तेहतीस दिवसांपासून आपल्या पावलांनी प्रेमाचा आणि श्रद्धेचा हा मार्ग पार पाडत आहे. यात्रा ही फक्त चालण्याची वाटचाल नाही, तर ती आत्म्याची गुरूंच्या चरणाकडे धाव घेणारी तळमळ आहे. उन्हात, पावसात थकवा व सर्व चिंता विसरून हे यात्रेकरू एका क्षणाची आस घेऊन चालत आहेत, ते म्हणजेच गुरुदेवांचे दर्शन. त्यांच्या दर्शनाने जीवन सार्थक होईल ही कितीबरी उत्कंठा. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या जन्मोत्सवानिमित्त निघालेल्या या पायदिंडीमध्ये एक वेगळाच रंग उजळला आहे. यात्रिकींच्या मनात उत्सवाचा आनंद आहे, पण त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्या मनातील ओढ, जिचे नाव आहे गुरुभक्ती. ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे केवळ दिंडी नाही, तर यात्रिकींच्या हृदयातील उत्कंठेचे मूर्तरूप आहे. आणि ज्या दिवशी श्री क्षेत्र नाणीजधामात गुरूंच्या चरणी हे सारे यात्रेकरू नतमस्तक होतील, त्या दिवशी या पायदिंडी प्रवासातील प्रत्येक पाऊल अमृतमय ठरेल.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आजचा काळ म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा काळ. माणूस चंद्रावर पोहोचला आहे, मशीन्स मानवाचे काम करीत आहेत आणि जग एका क्लिकवर चालते आहे. खरं पाहता तंत्रज्ञान आणि निसर्ग हे दोघं एकमेकांचे खूप छान साथीदार आहेत. निसर्ग हा आपल्या अस्तित्वाचं मूळ आहे, तर तंत्रज्ञान हे आपल्या प्रगतीचं साधन. आज अनेक अशा तंत्रज्ञानाची निर्मिती झाली आहे जे निसर्गाचे रक्षण करीत आहेत. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जल ऊर्जा या स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जेच्या साधनांमुळे प्रदूषण कमी होत आहे. याचसोबत ग्रीन टेक्नॉलॉजीचा वापर हा पर्यावरण संवर्धनासाठी मोठं पाऊल ठरत आहे. आपल्या दैनंदिन जीवनातही आपण तंत्रज्ञानाचा वापर निसर्गहितासाठी करू शकतो. स्मार्ट मीटरद्वारे वीज वाचवणे, डिजिटल डॉक्युमेंट्सद्वारे कागदाचा वापर कमी करणे आणि ई कचरा रिसायकलिंगद्वारे प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे या छोट्या गोष्टींमुळे मोठा फरक घडू शकतो.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी
वसुंधरा संवर्धनाचा संदेश जनसामान्यात रुजवणारी ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे सिद्धनाथ मल्टीपर्पज हॉल, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सोलापूर या स्थळी. या ठिकाणी अतिशय जल्लोषात, आनंदात, वाजत गाजत सर्व कार्यकर्त्यांनी या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत केले. सुवासिनी भगिनींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले. मंत्र उपचारांच्या जयघोषात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान केले गेले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात आनंदमयी वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभावात आणि शास्त्रनियमानुसार विधिवत पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत सुनील मोतीराम भरांबे. अन्नदान केल्याने मनाला सुख आणि शांतता लाभते. अन्नदाता म्हणजे दयेचा सागर. अन्नदाता सुखी भव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
अशा पद्धतीने या वसुंधरा पायदिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग अल्पविश्रांतीनंतरचा या वसुंधरा पायदिंडीचा पुढच्या सत्राचा प्रवास पाहूया. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.